नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरला आहे. सकाळचे 7:15 वाजलेत. आज 28 डिसेंबर 2025 म्हणजे या वर्षातील शेवटचा सांगोला बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंडा आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मामा, तुमच्याकडला आहे काय बैल?
हां, आमच्याकडे काय चौसा आहे.
कसा आहे दाताला? दाताला चार दाती. कुठलं गाव मामा?
खरसुंडी.
खरसुंडी. लांब ना आला की मग. बरोबर. खरसुंडीची पण यात्रा आहे ना आता 3 तारखेला?
3 तारखेला आहे.
3 तारखेला आहे. शेती कामाचा आहे का ही?
हां, शेती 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 काम आहे.
शेती कामाचा आहे का पळवलेला आहे? शेती कामाचा बैल आहे, बघू शकताय. काय सांगितली मामा किंमत ह्याची?
त्याचे 55,000 सांगितले.
सांगायला 55,000. कधी आलाय बाजारात?
आत्ता झाले.
आत्ताच आलाय होय. बरं बरं. काय अपेक्षा आहे मग फायनल तुमची?
फायनल 40च्या वर आलं तर द्यायचं, म्हणजे द्यायचं नाही.
40च्या वरनं आलं तर द्यायचा, नाही तर नाही. बरं बरं. मोबाईल नंबर माहीत आहे का?
आमचा काय आहे पोरगं
हां, ए बाया, मोबाईल नंबर सांग.
ते नाही
तीन आहे.
दुसरं.
बरं राहू द्या, ठीक आहे. 40,000 रुपये फायनल किंमत सांगितली मामाने. खरसुंडीवरून आले. 2 महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. कुठल्या बैलाचा आहे बाया? कुठल्या बैलाचा आहे खोंड?
ते चणेगावमध्ये एक बैल.
शनेगावमध्ये एक बैल आहे, त्या बैलाचा आहे. बर, तुझं गाव कुठलं?
शिरनाळ शिरनाळ शिरनाळ.
शिरनाळ. बरं बरं, शिरनाळचा आहे बाया. काय किंमत सांगितली बाया याची?
30 30
हां, 30,000 रुपये. मागणी कशी झाली याला?
25 25.
25 पर्यंत मागते ती. मग द्यायचा कसा? 30लाच द्यायचा आहे. 30लाच. बरं बरं. मोबाईल नंबर सांगी.
90
9021495093. कसा आहे दाताला बैल? दाताला कसा आहे? दोन दाती. दोन दाती. वळ आहे का शेती कामाचा आहे? होय, वळ आहे का शेती कामाचा आहे? वळ आहे का शेती कामाचा आहे म्हणलं? शेती कामाचा आहे. दोन दाती. बरोबर. सरका जरा बैल बघू द्या. दोन दाती बैल आहे, बघू शकताय. चांगल्या मापाचा बैल आहे, दोन दाती, शेती कामाचा बैल आहे. कुठलं गाव? उटगी, लवंगी उटगी.
काय सांगताय बैलाची किंमत? 1,20,000 रुपये. 1,20,000 रुपये किंमत सांगितली. काय अपेक्षा फायनल?
बोला.
व्हिडिओ चालू आहे, मी व्हिडिओ करतोय. हां, काय अपेक्षा फायनल?
1 लाख.
1 लाखाची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा की.
84
8431870644. ठीक आहे. 1 लाख रुपयाची अपेक्षा आहे. मापाला चांगला आहे, दोन दाती बैल आहे. काय दाताला?
दाताला दोन दाती.
दोन दाती. शेती कामाचा आहे. कुठलं गाव?
बैल मंगेवाडी.
मंगेवाडी. शेती कामाचा बैल आहे, दोन दाती, बघू शकताय. काय किंमत सांगितली याची? किंमत
किंमत त्याची 45.
45,000. फायनल काय होईल?
फायनल देऊ 35.
35ला. मोबाईल नंबर सांगा की.
95 18 77 19 58.
95 18
77 19 58.
77 19 58. बाया कसा आहे दाताला ही?
चौसा.
चार दाती आहे काय? शेती कामाचा.
हा, येल मग.
कुठलं गाव? यलमार मंगेड. थोडा पुढं ओढ बैल. चौसा आहे, बघू शकता. हे पण शेती कामाचा आहे. बाया काय सांगितले याचं? 45,000. काय अपेक्षा फायनल?
फायनल 40 आलं तर ते.
40ला द्यायचा आहे. 40,000 आलं तर द्यायचं आहे. चार दाते. मोबाईल नंबर सांग बाया.
9673650170.
9673650170. गाई एक आलेली आहे, बघू शकताय बाजारात. किती वेळ येत आलाय मामा? किती वेळ येत आलाय?
काय झालं?
किती वेळ येत आलाय म्हणलं? वेत वेत किती आहे?
4.
चौथ्या वेताची. गाब आहे काय? किती महिन्याची?
9 म्हणजे
9 महिने झाले. किती दिवस आहेत अजून हिला? 10 दिवस गेल बघा. गाय चौथ्या वेताची चांगली आहे. बैलावर भरवली आहे का?
हे बेलोर वरळच आहे.
कुठल्या? बोरेळाच आहे. कुठला बैल आहे? बरोबर. मामा किंमत काय सांगली?
50
50,000 रुपये. कुठलं गाव?
त्याच्यावरूनच
दोनच. 50,000 रुपये किंमत सांगितली याने. काय अपेक्षा फायनल?
मागा
मागाय नाही, मी व्हिडिओ करतोय, व्यापार नाही मी. हां, काय अपेक्षा आहे फायनल? आ
मागा तुम्ही यार, काय
बरं ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर आहे
हां हां ए बाया नंबर सांगा की.
पोराकडे आहे.
नंबर, मोबाईल नंबर सांगा. हां, 90 22 00 87 46.
90 22 00 87 46.
दात लावलाय का?
काहीच सांगा फायनल.
हा काय
फायनल सांगा एकदम.
व्यवहार चालू आहे खोंडाचा, बघू शकताय सांगोला बाजारातील लाईव्ह व्यवहार. दात लावलाय खोंडाना? दुसरा आहे ना? काय शिकवलंय याला?
पैसे
हा, सगळं शिकवलेलं आहे, झोपलेला आहे वगैरे खोंड. दोन दाती बघू शकताय. व्यवहार चालू आहे खोंडाचा. बघू कसा व्यवहार होतोय.
एकदम फायनल
काय सांगितली किंमत?
60 सांगितली.
60 सांगितली. कसं मागते देव, कसा मागितला, कसा मागताय?
फायनल सांगत आहे, एकदम बोला.
60,000 रुपये किंमत सांगितली.
अहो आपण नाही का ते उभं राहिलो होतो तुम्ही,
शर्यतीच्या मापचं वस्त्र आहे, बघू शकताय. कितीला घेतलं? द्यायला आणलंय. कुठलं गाव? गाव
माझं गाव गडदावणे मुळशी.
गडदानी मुळशी.
गडदावणे गाव मुळशी.
गडदावणी गाव मुळशी. काय सांगितली किंमत ह्याची? किंमत?
काय तुझे सांगतच नाही.
शर्यत मापचं वासरू आहे, बघू शकताय. किंमत काय सांगताय दादा हे? किंमत काय सांगताय?
40,000.
40,000 रुपये किंमत सांगितली. किती महिन्याचा आहे तरी? 6 महिन्याचा आहे का?
7 महिने.
7 महिन्याचा खोंड आहे. मापाला पण चांगला आहे. मोबाईल नंबर सांगा की.
85 51 97 55 77.
85 51 97 55 77. कसा आहे दाताला?
चौसा आहे.
4 दाती. शेती कामाचा आहे ना?
हो.
कुठलं गाव तुमचं?
इस्लामपूर बही बोरगाव.
इस्लामपूर. 4 दाती बैल आहे, बघू शकताय. शेती कामाचा आहे. काय सांगितले याचं?
65.
65,000. काय होईल फायनल?
बघू काय गिऱ्हाईक देता, कमी जास्त काय तर करू.
तरी पण काय अपेक्षा आहे? 65,000 किंमत सांगितली, कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
96 65 22
96 65 22 12 42.
12 42.
तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करत जावा, म्हणजे त्या प्रकारचे बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. ओ दादा, दाताला कसा आहे बैल? व्यवहार चालू आहे बैलाचा. दाताला जुळला आहे ना? कुठलं गाव?
गाव चिंचोली आहे.
चिंचोली. बघू शकताय मित्रांनो, बागाडा आहे, मापाचा बैल आहे, मोठ्या मापाचा आहे. काय सांगितली किंमत?
त्याचे 1,10,000.
1,10,000. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल
याचे 80,000.
80,000ला फायनल द्यायचा आहे. बघू शकतोय, मोठ्या मापाचा बैल आहे. मोबाईल नंबर सांगा की.
70 28 09 26 08.
70 28 09 26 08. कसा आहे दाताला?
7
सायदाती. शेती कामाचा आहे ना? शेती कामाचा बैल आहे, बघू शकताय. सायदाती, मोठ्या मापाचा बैल आहे हे पण. कुठलं गाव? दायटी. काय सांगली किंमत?
95 95
किती? 95,000. काय होईल याचं फायनल?
80 होतं.
80पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
99 70 57 87.
99 70 57 87 10. दाताला जुळली असेल. शेती कामाची जोड आहे, बघू शकताय, दाताला जुळलेली आहे. कुठलं गाव? दायटीचंच आहे. बरोबर. काय सांगितली जोडीची किंमत?
95.
जोडीची 95. जोडीची 95,000 किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे?
80पर्यंत.
80पर्यंत. 80,000 फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
74 98.
74 98
83 52 42.
83 52 42. कशी आहे जोड दाताला?
दाताला आदत आहे.
दोन्ही पण दाताला आदत आहे जोड, बघू शकताय. दोन्ही पण शिकवलेली आहे ना शेती कामाला? दाताला आदत आहे, शेती कामाला चालू आहे जोड. काय सांगितली किंमत?
त्याचे 1,40,000.
1,40,000. कुठलं गाव?
चिंचोली.
चिंचोली. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 1,20,000.
1,20,000ला द्यायची. बरोबर. मोबाईल नंबर सांगे.
96 34 37.
96 34 96 37
96 37 49
49
48.
48.
96 37 95 45 39.
नंबरच पाठ नाही तुझा.
नंबर नाही वाटत.
आईला बरं.
नंबर सांगाय.
नंबर सांगा.
96 37 98 95 65.
96 37 98 95 65. ठीक आहे.
नंबर पाठ नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आज 28 डिसेंबर 2025चा सांगोला बाजार बघू शकताय. सकाळचे 7:30 वाजले. 7:30 वाजता बाजारात एवढी गर्दी बघायला मिळते. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.